मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे, ते म्हणजे दिवाळी स्पेशल करंजी. चला तर मग वेळ न घालवता अगदीच थोडक्या साहित्यामध्ये आणि एकदम छान खुसखुशीत करंजी कशी बघायची ते आज आपण व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपण करंजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. इथे मी मैदा 1.5 वाटी घेतला आहे, 1 वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. तसेच इथे तीळ घेतले आहेत, एकदम लहान वाटी आहे, चिमूटभर मीठ आणि फ्लेवरसाठी इलायची पावडर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे चिमूटभर मैद्यामध्ये मीठ घालून छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चम्मच कडक तेलाचं मोहन केलं आहे ते ह्यामध्ये घालून घेऊया आपण. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आता पूर्ण मैद्याला हे मी मोहन चोळून घेणार आहे. तर पहा, छान असं पिठाला चोळून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि एकदम असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असा. तर पहा, इथे गोळा तयार करून झाला आहे. आता मी ह्या 15 ते 20 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. आपण जास्तीत जास्त तुम्ही अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू शकता. तर पहा, इथे पॅन तापला आहे आणि आता आपण सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी रवा भाजून घेऊया छान असा. मगाशी मी साहित्यामध्ये रवा सांगायला विसरले. आता छान असा 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे रवा. आणि पहा, रवा ही ते छान असा भाजून झाला आहे. आता हा काढून घ्यायचा. आता 1 वाटी खिसलेलं खोबरं, आता खोबरं आपल्याला 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवरती पूर्ण क्रिस्पी व ब्राऊन होईपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा इथे 2 ते 3 मिनिटांमध्ये खोबरंही छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता हेही काढून घ्यायचं. आता यामध्ये तीळ घालून घ्यायचे. तुम्हाला खसखस हवी असेल तरीही घालू शकता आणि ड्रायफ्रूट्स पाहिजे असेल तेही घालू शकता. आता छान असं तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत एकदम तडतड उडेपर्यंत. आणि पहा तीळ हे छान भाजले आहेत. आता हेही मी काढून घेणार आहे. तर पहा इथे सगळं थंड झालं आहे. आता ह्यामध्ये इलायची पावडर आणि आवडीनुसार पिठी साखर घालून घ्यायची. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि पहा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी पीठ मळून घेते. आणि पहा छान असं मळून झालं आहे. आता इथे मी जेवढे आपल्याला गोळे हवेत तेवढे करून घ्यायचे, पण शक्यतो मोठे नको. पहा आता ह्या साईजमध्ये मी जितके गोळे होतील तितके करून घेणार आहे. तर पहा इथे गोळे तयार करून झाले आहेत. आता आपण लातंबी लाटून घेऊया. तर एक गोळा मी काढून घेतला आहे. आणि पहा जितके आपल्याला लातंबी हवे तेवढीच करून घ्यायची, जास्त मोठीही करून घ्यायची नाही, जास्त मोठा करंजा नको आहे. ह्या साईजच्या सगळा करून घेणार आहे. तर पहा इथे लातंब्या लाटून झाल्या आहेत. आता सारण भरूया. जितकं हवं आहे तितकं सारण भरून घ्यायचं. आणि आता छान अशा ह्या मिटून घेऊया. छान प्रेस करून घ्यायच्या. आणि जर लातंबी वाळली असेल तर दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा. आता ह्या मी कट करून घेते. आता बाकीच्याही मी सेम अशाच करून घेते. तर पहा इथे एवढ्या करून झाल्या आहेत, बाकीच्याही तशाच करून घेणार आहे. इथे आता तेल तापलं आहे आणि आपण चेक करून घेऊया.
तर पहा, तेल परफेक्ट गरम झालं आहे. इथे गॅसची फ्लेम लो आहे. आता याच्यामध्ये मी चार चार सोडून घेते. आता एक साईडहून इथे तळून घेण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत. आता पलटी करून घेऊया. आता ह्याही साईडहून तळण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागणार आहे. आणि इथे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि मिडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. आणि पहा, तळून झाले आहेत. आता या काढून घ्यायच्या. टिश्यू पेपरवरती किंवा पेपरवरती काढून घ्यायच्या, म्हणजे सगळं तेल नितळलं जाईल. आता सेम ह्याच पद्धतीने बाकीच्याही सोडून घेणार आहे. तर पहा, किती छान अशा करंज्या तयार झाल्या आहेत, पाहू शकता. इथे एक मी तोडून दाखवते. छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत पहा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा. आणि जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.